रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरी पोलीस ठाण्याचा कॉन्स्टेबल संदेश शेट्टे एजंट रणजीत बिरांजेसह लाचलुचपतच्या जाळ्यात, 70 हजारची लाच घेताना कारवाई. हातकणंगले तालुक्यातील हुपरी पोलीस ठाणे हे आता नेहमीच संवेदनशील बनत चाललं आहे. पोलीस ठाण्याचे काही कर्मचारी आणि अधिकारीही आता लाचलुचपतच्या रडारवर आले आहेत. यामुळे हुपरी पोलीस ठाणे नेहमीच चर्चेचा विषय बनत आहे. सध्या हुपरी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेला कर्मचारी संदेश शेट्टे याच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत पोलीस ठाण्याचा एजंट असलेला रणजित बिरांजे याच्यासह 70 हजाराची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे.
तीन पाणी जुगार अड्ड्यावर छापा मारल्यानंतर पुढील कोणतीही कारवाई होऊ नये आणि गुन्हे दाखल करणार नाही यासाठी संबंधित जुगार खेळणाऱ्यांच्याकडून 70 हजाराची लाच मागितली होती. ती लाच स्वीकारताना पोलीस कॉन्स्टेबल संदेश शेटे, एजंट रणजित बिरांजे यांना रंगेहात पकडून ही कारवाई करण्यात आली. मात्र शेटे हा या 70 हजाराची लाच कुणाच्या सांगण्यावरून स्वीकारत होता याचीही चौकशी व्हावी अशी चर्चा सुरू होती. त्यामुळे संदेश शेटे याला लाचेची मागणी करण्यास सांगितल्यावरही कारवाई होणं अपेक्षित आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू आहे. अवैध धंदे सुरू ठेवण्यासाठी अशा आणखीन कोणाकडून सेटलमेंट होत आहे का याचीही चौकशी होणं आता अपेक्षित आहे. MAHANKARYA NEWSसाठी रिजवान मुजावर, पट्टणकोडोली.